लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
जिल्ह्यात मान्सून दाखल होण्यास अजून काही दिवसाचा अवधी असताना मान्सूनपूर्व पावसाने मात्र धुमाकूळ घातलाय. गेल्या वर्षी जूनच्या पहिल्या दहा दिवसात अवघे आठ मिलीमीटर पाऊस पडलेला होता. यंदा आतापर्यंत छप्पन्न मिलीमीटर पावसाची नोंद नाशिक जिल्ह्यात झाली आहे. गेल्या वर्षी जिल्ह्यात अवघे नव्वद दिवसात सत्तर टक्के पाऊस पडल्यानं उन्हाळ्यात भीषण दुष्काळ जाणवला. टँकरची संख्या झपाट्यानं वाढली. चारा पाणी विकत घेण्याची वेळ शेतकऱ्यांवर आली. आता पावसाळा सुरू होण्याची वाट बघत असताना मान्सूनपूर्व पावसानं दिलासा दिलेला आहे. रविवारी आणि सोमवारी सोसाट्याचा वारा, विजांचा कडकडाट आणि दगडांसारख्या गारा पडल्यामुळे पत्र्याच्या शेडचे नुकसान झालेले आहे. उमराणे येथे एका शेतकऱ्याचा दुर्दैवी वीज पडून मृत्यू झाला. अनेक ठिकाणी झाडे उन्मळून पडली तर शेळ्या, मेंढ्या आणि जनावरे देखील मृत्युमुखी पडल्याचं समजते आहे. प्रशासनातर्फे त्यांचा पंचनामा केला जातोय. येत्या दोन दिवसात पंचनामे पूर्ण झाल्यानंतर नुकसानीचा आकडा समोर येईल. दरम्यान पालकमंत्री दादा भुसे यांनी नुकसान झालेल्या शेतकऱ्यांची भेट घेतलेली आहे. तसेच नुकसानग्रस्त भागाचे पंचनामे तातडीनं पूर्ण करण्याचे आदेश त्यांनी अधिकाऱ्यांना दिलेले आहेत. तुषार ढेपले, nashik news, Nashik.